नमस्कार, ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीमाल बाजारातील अस्थिरता कायम आहे. बाजारातील चढउताराची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावातील चढउतार सुरू आहेत. जागतिक सोयाबीन उत्पादनात वाढ होण्याची शक्यता असल्यानं पुरवठा वाढेल असा अंदाज बाजारात आहे. त्यामुळे डिसेंबरपासून सोयाबीनचा बाजार दबावात आलाय. देशातील बाजारातही आवकेचा दबाव कायम आहे. आजही बाजारात जवळपास एक लाख ऐंशी हजार क्विंटलची आवक झाली होती. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील आवक जास्त आहे. तर सोयाबीनचे भाव चार हजार चारशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहेत. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखीन काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील कापूस आवक कायम आहे. डिसेंबरच्या सुरुवातीपासून बाजारात दैनंदिन आवक सरासरी एक लाख ऐंशी हजार गाठींच्या दरम्यान होते. याचा बाजारावर दबाव दिसून येतोय. आजही कापसाला बाजारात सरासरी सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारात सध्या महाराष्ट्रात आवक जास्त आहे. बाजारातील कापूस आवक आणखीन काही दिवस कायम राहू शकते, त्यामुळे दरावरील दबावही कायम राहू शकतो असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात लाल मिरचीचे भाव कमी झालेत. बाजारात नवे पीक दाखल होण्यामुळे दरावर दबाव आलाय. मिरचीचे भाव क्विंटल मागे जवळपास पाच हजारांनी कमी झाले. तसं पाहिलं तर यंदा लाल मिरचीचे पीक कमी आहे. देशभरात शेतकरी याची पुष्टी करतायत, पण बाजारात आवक वाढणार या शक्यतेमुळे आणि मागणी कमी असल्यामुळे लाल मिरचीचे भाव कमी झाले. सध्या लाल मिरचीला अठरा हजार ते पंचवीस हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील आवक पुढील काही दिवसांमध्ये वाढत जाणार आहे, त्यामुळे भावावरील दबाव कायम राहू शकतो असा अंदाज आहे.
लसूण बाजारातील तेजी कायम आहे. लसूण आजही बाजारात सध्या चांगलाच भाव खातोय. लसणाची बाजारातील आवक कमी असल्याने बाजाराला चांगला आधार मिळतोय. लसणाला सध्या लग्न समारंभ आणि हॉटेल क्षेत्रातून चांगली मागणी आहे, त्यामुळेही लसणाचे भाव तेजीत आले. सध्या राज्यातील बाजारात लसूण प्रति क्विंटल अठरा हजार ते वीस हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला जातोय. किरकोळ बाजारात लसणाचे भाव चांगलेच वाढलेत. यापुढील काळातही लसणाची मागणी कायम राहून लसणाच्या भावातील तेजीही कायम राहू शकते असा अंदाज आहे. जिऱ्याचा बाजार नरमल्यानंतर मागील काही दिवसांपासून स्थिरावलाय. जिऱ्याचे भाव मात्र दीड महिन्यात जवळपास निम्म्यावर आले. जिऱ्याचे मार्चचे वायदे सव्वीस हजार एकशे शहात्तर रुपयांवर आलेत, तर बाजार समित्यांमधील भाव पातळी बत्तीस हजार ते तेहतीस हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जिऱ्याची लागवड वाढल्यामुळे बाजारावर त्याचा नकारात्मक परिणाम दिसून आला. महत्वाच्या गुजरात आणि राजस्थानमध्ये जिऱ्याचे उत्पादन वाढीचा अंदाज असल्यानं भाव नरमलेत. बाजारातील ही स्थिती आणखीन काही दिवस राहू शकते असा अंदाज आहे. धन्यवाद. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा. फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.